हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे रविवार, अकरा तारीख, मदर्स डे. Happy मदर्स डे सर्वांना. तर आज आणलेली आहे मी इथे कोलंबी. तर आमच्या इथे रेट तीनशे रुपये चालू आहे. तुमच्या इथे किती आहे ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे मी मोठे बोईट घेतलेत, आज कापूनच घेतलेले आहेत, कारण हे मोठे होते. खवळं वगैरे काढायला आपल्या घरच्या वेळीवरती हे शक्य होत नाही. तर हे धुवायचे आहेत. तर आता हे मी इथे धुवून घेते आणि कोलंबी साफ करायला घेते. विठोबासाठी आज पुन्हा इथे माशांची डोकी, म्हणजे त्याच्यासाठी वेगळी पिशवी आणलेली आहे. तर चला पटापट मासे आपण साफ करून घेऊया. फायनली मच्छी साफ करून झालेली आहे. इथे मी आज कोलंबीमध्ये बटाटा घालणार आहे आणि बोईटचे जे मधले पीस होते ते मी आता फ्राय करून ठेवणार आहे, मॅरिनेट केलेलं आहे. तसेच थोडीशी कोलंबी पण जाडी जाडी काढून ठेवली आहे मी बाहेर, ती मी फ्राय करणार आहे. तर इथे कुकरमध्येच आज कोलंबी बटाटा करते, कारण आज उशीर झाला आहे. आणि इथे मी डोक्यांचं मस्तपैकी छान असं कालवण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला मग आता रेसिपीला मी आता सुरुवात करते. त्या आजीची पेज पण झालेली आहे, चपात्या रेडी आहेत. आता हे सर्व फोडणीला घालते. इथे बघू शकता तुम्ही, काल सासूबाईने आमच्या मसाला वाटून आणलेला आहे आमच्या वर्षभराचा, तर तो आज मी घेतलेला आहे स्वयंपाकात, त्यामुळे इतकं सुंदर कलर आलेला आहे ह्या सर्वांना. तर चला आता हा मी ते फोडणीला घालते, हळद घालते. इथं बघू शकता मच्छी आपली तव्यावर गेलेली आहे. आता हे मच्छी पलटून झाली की मी तव्यावर नुसती ही कोलंबी लावणार आहे मच्छीसारखी. यामध्ये मी पीठ, रवा काही काही घेतलेला नाही आहे, हे पण मच्छीसारखी, याला फक्त मॅरिनेट मीठ, मसाला, हळद आणि कोकमने मॅरिनेट केलेला आहे. तर इथे माझी मच्छी तळून झालेली आहे. आता इथे मी तव्याला लावली आहेत चिंगळं. आणि थोड्या वेळाने परतून एक दोनदा परतली की चिंगळं पटकन शिजतील. ही जाड नाही आहेत, एकदम मोठी नाही आहेत, एकदम बारीक नाही आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी तरी आलेली आहे. इकडे आपली चिंगळं पण फ्राय झालेली आहेत. हे बघा, एकच रस्सा केलेला आहे.
ज्याला कोणाला कालवण नसतो नको असतं तर ते लोक हे खातील. माझ्या मुलांना कालवण नको आहे, त्यामुळे मग ते हे हाच रसा खातील. पण माझ्या दिराच्या मुलाला मस्तपैकी, माझ्या पुतण्याला मच्छी आणि कालवण, तो म्हणजे आमच्यावरच गेलेला आहे, मच्छी कालवण. पण हे आमचे आहेत दोघं जणं, हां नसेल तर जेवतात पर्याय म्हणून, पण आता कसा म्हणजे पर्याय नसेल तर जेवतात, पण आता पर्याय आहे त्यामुळे ते आता जेवायला येतात. तर चला मग वाढून घेते ताटं. तर अशा प्रकारे जेवण तयार आहे, गरमागरम वाफाळलेलं. तर या सर्वांनी जेवायला. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आज तुमच्याकडे काय स्पेशल आहे. Bye bye, thank you.